नमस्कार मित्रांनो, प्राप्त माहितीनुसार शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या तसेच पेन्शनधारक कर्मचाऱ्यांसाठी दिवाळीनंतर एक मोठी बातमी समोर आली. शासनाने सरकारी कर्मचारी तसेच शासकीय सेवेतून रिटायर्ड झालेल्या कर्मचाऱ्यांच्या मृत्यूनंतर कौटुंबिक पेन्शनबाबत होणारे वादविवाद टाळण्यासाठी एक महत्त्वाचा निर्णय घेतला असून या निर्णयाची सध्या सगळीकडे चर्चा चालू आहे. सरकारचा हा नवा निर्णय कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी मोठा दिलासा ठरणार असून या निर्णयामुळे पेन्शनबाबत जो गोंधळ होतो तो गोंधळ कायमचा टळेल असा विश्वास व्यक्त केला जात आहे. केंद्रातील सरकारने नुकताच कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाचा निर्णय घेतला. सरकारने कौटुंबिक पेन्शनबाबत लागू असणाऱ्या काही नियमांमध्ये मोठा बदल केला. या बदलांचा कर्मचाऱ्यांवर थेट परिणाम पाहायला मिळणार आहे. सरकारने आता कौटुंबिक पेन्शनबाबत नवीन नियम आणले आहेत. पेन्शन आणि पेन्शनधारक कल्याण विभागाने म्हणजेच D O P P W केंद्रीय नागरी सेवा पेन्शन नियम दोन हजार एकवीसमध्ये काही बदल केले आहेत. या अंतर्गत आता नवीन मार्गदर्शक तत्त्वे जारी करण्यात आली आहेत. या नव्या मार्गदर्शक तत्वामुळे आता कौटुंबिक पेन्शनबाबतचे वाद दूर होणार आहेत. सरकारी
व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.